Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. पालघर जिल्ह्यामध्ये आजपासून पोलीस भरती प्रक्रियेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. एकूण पासष्ट रिक्त पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबवण्यात येत असून आजपासून मैदानी चाचणीला प्रारंभ झाला आहे. पालघरच्या कोळगाव पोलीस परेड ग्राउंडवर ही चाचणी पार पडत आहे. येत्या पंचवीस फेब्रुवारीपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहणार आहे. या भरती प्रक्रियेसाठी पालघरसह राज्यभरातून तब्बल नऊ हजारांहून अधिक उमेदवारांनी अर्ज केले आहेत. चाचणीसाठी आपलं नशीब आजमावणार आहेत. उमेदवारांची संख्या लक्षात घेता प्रशासनाकडून चोख नियोजन करण्यात आलंय. नोकरीचा आमिष दाखवून कोणी पैशांची मागणी करत असेल तर अशा आमिषांना बळी पडू नका आणि त्वरित पालघर पोलिसांशी संपर्क साधावा, असं आवाहन पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी केलंय.
पालघर पोलिसांतर्फे पालघर रेल्वे स्टेशन तसंच पालघर बस स्टँड येथे हेल्प डेस्क लावण्यात आलेले आहेत. बाहेरून येणाऱ्या उमेदवारांसाठी निवास व्यवस्थाही करण्यात आलेली आहे. त्याचे सेपरेट प्रेस नोट इश्यू करण्यात आलेली. आपल्याला दिलेली जी तारीख आहे, आपल्या ॲडमिट कार्डवर जी दिलेली तारीख आहे, त्याच तारखेला आपण मैदानी चाचणीसाठी परेड ग्राउंड कोळगाव येथे पहाटे पाच वाजता आपण रिपोर्ट करायचं आहे. डोपिंग किंवा स्टेरॉइड्स असे प्रकार आढळून आल्यास त्यासाठी विविध टीम्स पण आपण साध्या वेशात लावण्यात आलेले आहे. तर तसे काही प्रकार आढळून आल्यास त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
बाहेरगावाहून येणाऱ्या उमेदवारांची गैरसोय होऊ नये यासाठी पालघर रेल्वे स्टेशन आणि पालघर बसस्थानक इथं हेल्प डेस्क उभारण्यात आलाय. तसंच त्यांच्या निवासाची देखील विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. उमेदवारांनी त्यांच्या प्रवेशपत्रावर दिलेल्या तारखेला पहाटे पाच वाजता कोळगाव परेड ग्राउंडवर हजर राहण्याचे निर्देश देण्यात आले. मैदानी चाचणीमध्ये कोणत्याही प्रकारचे गैरप्रकार मैदानी चाचणीमध्ये कोणत्याही प्रकारचे गैरप्रकार टाळण्यासाठी जर कोणी उमेदवार डोपिंग किंवा स्टेरॉइड्सचा वापर करताना आढळला तर त्याच्यावर कडक कारवाई कडक कायदेशीर कारवाई केली जाईल कडक कायदेशीर कारवाई केली जाईल. यासाठी साध्या वेशातील पोलिसांच्या विशेष टीम तैनात करण्यात आल्या आहेत. News bureau, Daksh police news.